जोपर्यंत आम्हाला कोणत्याही परिस्थितीत माघार नाही म्हणजे नाही, काही झालं तरी चालेल, परंतु जोपर्यंत न्याय भेटत नाही या राजगुरुनगर शहराला, तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार नाही. सर्व रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सर्व रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दुधाळे, दुधाळे, दुधाळे.
नगरपालिकेची चालली निघून बघा ते.
तुम्ही मुद्दा आमदारांनी उपस्थित केला होता. आता त्याच्यामध्ये नगरविकास खात्याचा रोल आहे. एकनाथ शिंदेनी म्हणजे अंतरिम स्थगिती शिंदे साहेब देऊ शकतात. त्याबाबत तुम्ही शासन हो.
चाकणच्या धर्तीवर, आळंदीच्या धर्तीवर.
चाकणला दिली ना. हो, नाही, नाही, अंतरिम अंतिम निर्णय होतो ना, अंतरिम स्थगिती दिली तरी चालते ना.
2 मिनिटात विषय त्यांना काय अवघड नाही.
चाकणला आहे, मंचरला आहे, मंचरला पण दिली आहे.
हिंदी चॅनल चालूच आहे ना, म्हणजे ते लगेच जाते तिथपर्यंत.
आता जे दीपक थिगळेंनी जे आंदोलन चालू केलेलं आहे, याबाबत हा जो निर्णय राजीवनगर नगर परिषद जो करवाढीला स्थगिती मिळावी, याबाबत महाराष्ट्र शासन म्हणजेच नगरविकास खातं जे आहे थेट निर्णय घेऊ शकतं. नगर परिषदेने जी करवाढ केलेली आहे त्याबाबत राजगुरुनगर वासियांमध्ये आक्रोश आहे आणि अन्याय झालेला आहे आणि याबाबत दीपक थिगळेंनी आंदोलनही केलं होतं.
आंदोलन करून सुद्धा एखादा प्रश्न मिटत नाही किंवा त्याला प्रतिसाद शासनाचा मिळत नाही, त्याच्यावर काय म्हणणार?
आता याबाबत आमदार बाबाजी काळेंनी सुद्धा विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता. तसेच माजी आमदार दिलीपराव मोहिते यांनी त्यांच्या माध्यमातून किंवा भाजपचे जिल्हाध्यक्ष शरदराव बुटे पाटील यांनी सुद्धा याबाबत पुढे पाठपुरावा केला. याबाबत माझं असं स्पष्ट मत आहे की नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे किंवा राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांना यामध्ये हस्तक्षेप करून जोपर्यंत राजगुरुनगर नगर परिषदेच्या करवाढीचा निर्णय अंतिम होत नाही तोपर्यंत त्यांना अंतरिम स्थगितीचा आदेश देण्याचा अधिकार आहे आणि तो आदेश यांनी तातडीने दिला जावा आणि जेणेकरून हे दीपक थिगळेंचं जे समाजासाठी चाललेलं आंदोलन आहे ते स्थगित होईल अशी माझी या ठिकाणी भावना आहे.
तुमचं नाव सांगा.
मी अशोकराव टावरे, मी कवी लेखक तसेच भाजपचा सक्रिय कार्यकर्ता आहे. मी भाजप युवा मोर्चाचा खेड तालुका अध्यक्ष म्हणून हे काम केलेलं आहे आणि मला या ठिकाणी स्पष्ट सांगायचं आहे.
तुम्ही इथं काय पाठिंबा द्यायला आले?
हो, मी दीपक थिगळेंच्या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे, कारण हे जे आंदोलन आहे राजगुरुनगर वासियांसाठी, मी सुद्धा राजगुरुनगरचा नागरिक आहे आणि मला या ठिकाणी एकच म्हणायचं आहे की याबाबत सर्व लोकप्रतिनिधींनी पक्षीय हेतू न ठेवता या आंदोलनासाठी तातडीने पुढाकार घ्यावा आणि हे आंदोलन स्थगित करण्यासाठी नगरविकास खात्याकडनं स्थगिती मिळवावी असं मी या ठिकाणी मत व्यक्त करतो.
नगरचे सामाजिक काय राजगुरुनगरचे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट दीपक थिगळे यांनी करवाडी राजगुरुनगर नगर परिषदेची करवाड अन्यायकारक करवाड केलेली आहे, त्याला त्या ठिकाणी करवाडीला स्थगिती मिळावी म्हणून अनेक दिवसांपासून उपोषण करतोय. वास्तविक पाहता आज या पाण्याच्या टाकीवरती दीपक थिगळे त्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी उपस्थित आहेत. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये ही आमची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे, परंतु या आंदोलनाला कुठेतरी लवकरात लवकर त्या ठिकाणी स्थगिती मिळावी. करवाड जी आहे त्या करवाडीच्या संदर्भात शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा एवढीच आमची विनंती आहे.
नाव सांगा, नाव नाव.
सुरेखा श्रोत्रिय, चैतन्य सुरेखा श्रोत्रिय, सामाजिक कार्यकर्ते, चैतन्य संस्था. महत्त्वाचं आहे की दीपक थिगळे, ॲडव्होकेट दीपक थिगळे मागेही याला उपोषणाला बसले होते आणि केवळ लोकांच्या हितासाठी, हा लोकांना जो काही कर वाढलेला आहे आणि त्याच्यावर व्याज जे हे केलेलं आहे त्या संदर्भात त्यांनी वेळोवेळी याचा पाठपुरावाही केला आधी आणि त्याच्यानंतर ते उपोषणाला बसले. पण त्यांना 31 तारखेला काही आश्वासन दिलेलं होतं की लवकरच GR येईल. कालपर्यंत वाट पाहिली आणि आता लोकांना व्याज पडणार या यांनी ते परत आत्ता या टाकीवर येऊन उपोषणाला बसलेले आहे. तरी शासनाने लवकरात लवकर हा प्रश्न ठेवून जनतेचा हिताचा प्रश्न आहे तो.
तुम्ही राजगुरुनगर नगर परिषदेच्या नगरसेविका राहिलेल्या आहेत, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आहेत.
हो, हा,
हे असे प्रश्न सुटायला काय केलं पाहिजे नेमकं? आंदोलन करून उपयोग नाही झाला.
या आंदोलन करून प्रॉपर सगळ्या जणी आपण अर्ज दिलेत, लोकांचा जो प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी इथलच्या लोकप्रतिनिधींनी त्याच्या जातीने लक्ष घातलं आणि तो करायला लावला तर मला वाटतं ते काही अवघड नाहीये.
नगर परिषदेत कोणीच लोकांचे प्रतिनिधी नाही म्हणून ह्या असं होतंय का?
नाही, असं बरोबर आहे की कारण की आता प्रतिनिधित्व करायला इथं कोणी नाहीये, प्रशासन हे काम करत आहे आणि म्हणून मला वाटतं की यासाठी लवकरात लवकर पुढच्या प्रतिनिधींचं हे घ्यावं, इलेक्शन निवडणुका व्हाव्यात आणि जेणेकरून या प्रत्येक याच्यामध्ये या टोकाला नागरिकांना जावं लागणार नाही, अशी मला त्यात महत्त्वाचं वाटतं.
निवडणूक व्हावी.